नमस्कार, मी कमलेश देवरे, आपण बघत आहात राजमुद्रा लाईव्ह. उद्या संध्याकाळी जळगाव लोकसभेच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांची सभा जळगावच्या शिवतीर्थ मैदानावर होत आहे आणि विरोधकांवर सरकडून टीका करण्यासाठी उद्धव ठाकरे हे जळगाव जिल्ह्यात दाखल होत आहे. संपूर्ण जिल्ह्याचं ल लक्ष लागून असलेल्या या सभेकडे संपूर्ण राजकीय विश्लेषकांसह आणि संपूर्ण राज्याच्या राजकीय नेत्यांचं लक्ष लागून आहे, कारण अनेक महाविकास आघाडीचे नेते ह्या सभेमध्ये दाखल होणार आहेत आणि आपली भाषणे करणार आहेत. खास करून एक महत्त्वाची बाब, ऐतिहासिक वळण या सभेला आलेलं आहे. माजी मंत्री विद्यम ज्या काळात तत्कालीन मंत्री होते माजी आमदार सुरेशदादा जैन यांच्या प्रचारार्थ, विधानसभेच्या प्रचारार्थ या ठिकाणी सभा झाली होती आणि त्या काळात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी हे शिवतीर्थ मैदान गाजवलेलं होतं. शिवतीर्थ मैदान गाजवत असतानाच या ठिकाणी जळगावकरांनी भरभरून मते या ठिकाणी शिवसेनेच्या पदरात टाकली होती आणि त्याच पार्श्वभूमीची सभा आता उद्धव ठाकरेंची या ठिकाणी आपण बघू शकतात की ज्या पद्धतीची तयारी या ठिकाणी जय्यत तयारी सुरू आहे, ज्या पद्धतीनं उद्याची ही जी सभा आहे ही ऐतिहासिक सभा म्हणून मानली जात आहे, कारण उद्धव ठाकरे यांची खूप वर्षानंतर शिवतीर्थ मैदानावर ही सभा होत आहे. यानंतर अनेक भाजपचे दिग्गज नेते जरी दाखल होत असले या ठिकाणी त्यांच्या देखील सभा या ठिकाणी लागणार आहे, मात्र उद्धव ठाकरे यांच्या सभेला ऐतिहासिक वळण आलेलं आहे. आपण बघू शकतात आशारूढ असा व्यासपीठ या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. जळगावच्या या शिवतीर्थ मैदानात संपूर्ण शक्ती प्रदर्शन शिवसेनेच्या वतीनं म्हणजेच ठाकरे गटाच्या वतीनं करण्यात येणार आहे. मोठ्या प्रमाणात जय्यत तयारी सुरू असतानाच पदाधिकारी आणि संपूर्ण कार्यकर्ते हे सभेच्या तयारीला लागलेले आहेत. उद्या संध्याकाळी होणाऱ्या सभेकडे उद्धव ठाकरे नेमकं कशा पद्धतीनं विरोधकांना टार्गेट करतात हे पाहणं देखील या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार आहे. जळगावमध्ये होणाऱ्या या सभेसाठी संपूर्ण जिल्हाभरातून कार्यकर्ते, पदाधिकारी देखील दाखल होणार आहेत. उद्धव ठाकरेंच्या महत्त्वपूर्ण वक्तव्य आणि यासोबतच विरोधकांचा समाचार या ठिकाणी उद्धव ठाकरे हे घेतील असं या दरम्यान सांगण्यात आलेलं आहे. या दरम्यान एक महत्त्वाची देखील ब्रेकिंग मला यामध्ये आपल्याला द्यायची आहे. अनेक आजी माजी नगरसेवक यासोबतच अनेक राजकीय पदाधिकारी या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या पक्ष यांच्यासोबत या ठिकाणी सभेमध्ये शिवसेनेत ठाकरे गटामध्ये प्रवेश करू शकतात अशी महत्त्वपूर्ण माहिती समोर आलेली आहे. मात्र काही लोकांना अद्यापपर्यंत वेट अँड वॉचची भूमिका या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. अनेक प्रवेश हे प्रलंबित असून उद्याच्याला काही लोकांचे प्रवेश या ठिकाणी होतील आणि बाकीचे प्रवेश हे नंतरच्या काळात विधानसभेच्या दरम्यान करण्यात येणार असल्याची माहिती समोर येते आहे. मात्र ही सभा ज्या पद्धतीनं होणार आहे ही ऐतिहासिक सभा बाळासाहेबांच्या एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये झालेल्या सभेनंतर बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेची सभा, ठाकरे गटाची सभा या ठिकाणी आप होणार आहे. नेमकं उद्धव ठाकरे विरोधकांचा कशा पद्धतीनं समाचार घेतात हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. राजमुद्रासाठी कमलेश देवरे, जळगाव.